एक कोल्हा आणि एक तितीर यांची मैत्री झाली. पण कोल्ह्याने कितीही मैत्री दाखवली तरी त्याला तितिराचा मनातून हेवा वाटे. तो म्हणे, मी तुझ्यासाठी जितके करतो त्याचे निम्म्यानेही तू माझ्यासाठी करीत नाहीस आणि मैत्रीचे गप्पा मोठ्या मिठास मारतोस. मला असे वाटते, मित्र कसा असावा? जो आपल्याला हसवील आणि रडवील, जेवू खाऊ घालील आणि वेळ प्रसंग आला तर जीवाला जीव देईल, तो खरा मित्र. पण तू कुठे आहेस तसा? बघूया तरी. चल माझ्या मागून. जर मी तुला हसवले नाही तर तू मला खा. झालं? तितीर म्हणाला. ते दोघे चालू लागले. त्यांना दोन वाटसरू भेटले. एक पुढे, दुसरा मागे असे ते चालत होते. ते दोघेही चालून चालून अगदी गळून गेले होते. पहिल्याच्या खांद्यावर लाकडांची मोळी होती, दुसऱ्याच्या हातात जोडे होते. हळूच तितीर त्या मोळीवर बसला. मागच्या वाटसराने ते पाहिले. काय नामी शिकार आहे असे म्हणून त्याने जोडा फेकला. त्याबरोबर तितीर उडाला आणि जोड्यामुळे पहिल्याचे पागोटे मात्र गळून खाली पडले. तो रागावून ओरडला, का म्हणून तू मला जोडा मारलास? भाऊ, रागावू नका, मी तुम्हाला नाही जोडा मारला. तुमच्या लाकडावर तितीर बसला होता, त्याला मारला. या बोलण्याने मी फसेन वाटतं. तू मुद्दामच मारलास जोडा मला. मग त्याने ते मागच्याला बदडायला सुरुवात केली. तोही आता चिडला. दोघांची चांगलीच जुंपली. ती मारामारी पाहून कोल्हा हसला. का झालं ना आता? तितीर म्हणाला. तू मला हसवलंस पण रडवलंस कुठं? कोल्हा म्हणाला. चल तर पुढे, तो पहा, तिकडून एक शिकारी आपले कुत्रे घेऊन येतो आहे. तू झाडाच्या ढोलीत शिर आणि बघ मी काय करतो ते. जर तू ढळाढळा रडला नाहीस तर नाव बदलीन. मग कोल्हा झाडाच्या ढोलीत लपला आणि तितीर झुडपांवर झेप घालू लागला. तितक्यात त्या कुत्र्याचे लक्ष त्याच्याकडे गेले. मग तो तितीर उडून कोल्हा ज्या ढोलीत लपला होता त्या झाडावर बसला. कुत्रे ढोलीपाशी गेले. त्याला कोल्ह्याचा वास आला आणि मग ते जोरजोराने भुंकू लागले. तेवढ्यात तो शिकारी तिथे आला.
त्याने कोल्ह्याला शेपटी धरून बाहेर ओढून काढले आणि मग कुत्र्यांनी त्याला इतके घायाळ केले की तो ओरडून बेशुद्ध पडला. तो मेला असे समजून कुत्रे पुढे निघून गेले. ते गेल्यावर तितीर खाली आला आणि म्हणाला, तू रडलास ना? पुढे कोल्हा बरा झाल्यावर त्याला सपाटून भूक लागली. तो म्हणाला, आता तिसरी परीक्षा राहिली. मला भूक लागली आहे, काही खायला आण. ठीक आहे, मी काय करतो ते पहा आणि वेळ आली की लक्ष ठेव, तितीर म्हणाला. तेवढ्यात काही बायका आपापल्या नवऱ्यांच्या न्याहाऱ्या घेऊन तिथून चालल्या होत्या. त्यांना पाहून तितीर मातीत पडला आणि विव्हळू लागला. पाखरू पडलं, चला आपण उचलू त्याला, छान कालवण होईल, असे म्हणून त्यांनी डोकीवरची गाठोडी खाली ठेवली आणि त्या तितिराला पकडायला पुढे झाल्या. तितीर जरा उडे, पुन्हा पडे, पुन्हा उठे, पुन्हा पडे. मागून त्या बायका आशाळभूतपणे धावत. असे करता करता त्यांना त्याने बरेच दूर नेले आणि कोल्ह्याने त्यांच्या बोचक्यातल्या अन्नाचा चांगला समाचार घेतला. आता तो अगदी तृप्त झाला. तेवढ्यात तितीर आला आणि म्हणाला, का मिळाले ना पोटभर जेवण? मिळालं, पण माझा जीव तू कुठे वाचवला आहेस? ते खरं रे, पण मी किती लहान, तू केवढा मोठा. पण चल आता घरी जाऊ, रात्र व्हायला आली. रस्त्याने जायचं तर किती लांबचं वळण, नदी उतरून जाऊया. चल, माझा मित्र मगर आपल्याला पलीकडे नेईल. मग मगराच्या पाठीवर बसून ते दोघे नदीपार होत असताना काय झाले? तितीर म्हणाला, मला वाटतं की हा मगर आपल्याला दगा देणार. तुला त्याने नदीत पाडलं तर मोठाच प्रसंग ओढवेल. प्रसंग म्हणजे काय विचारतोस? कोल्हा म्हणाला. त्याचवेळी मगराने मागे बघितले. तो म्हणाला, मला अशी भूक लागली आहे, काही खायला मिळालं तर बरं होईल. ते ऐकून तर कोल्ह्याची गाळण उडाली. हे पहा मगरा, इथे तुझी काही लटपट चालायची नाही बरं का. मी उडून जाईन आणि हा कोल्हा आहे, त्यालाही तू काय करणार आहेस? तो का बाहेर जाताना त्याचं काळीज बरोबर नेतो? ते तर तो घरी पेटीत बंद करून ठेवतो. खरंच? मगराने विचारले.
मग काय, काही शंका आहे की काय तुला? त्याचा सारा जीव त्या काळजात आहे. त्याला जरा चाव की बघ काय होतं ते. नुसता चावून दमशील झालं, तितीर म्हणाला. बापरे, खरेच की काय? मगराने मवाळून म्हटले. मग त्याने कोल्ह्याला आणि तितिराला सुखरूप किनाऱ्यावर आणून सोडले. तितीर कोल्ह्याला म्हणाला, का पटली खात्री? होय मित्रा, तू मला हसवलंस, रडवलंस, जेवू घातलंस आणि जीव पण वाचवलास. पण मला वाटतं तू फारच हुशार आहेस. इतका अक्कलवान मित्र काय कामाचा? राम राम, येतो मी, असे म्हणून कोल्हा पळाला. फिरून तो कधीही तितिराजवळ गेला नाही. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.